जय हिंद भावांनो. भावांनो बघा, काल मला <clears throat> व्हिडिओला एका कमेंट आला भावाचा आणि त्याचं मला कमेंट लई वेगळं वाटलं, त्याच्यासाठी मी व्हिडिओ बनवत आहे. ठीक आहे, जर कोण बी भाऊ जर असं करत असेल तर कृपया करून असं करू नये, कारण ज्यांचे त्यांचे मार्क असतात, ज्यांची त्यांची मेहनत असते भावांनो. कोणाला कमी आले, कोणाला जास्त आले, याच्या ना तुम्हाला काय होईल सांग सांगून सांगा बरं. दुसऱ्याला डिमोटिवेट करून तुम्हाला काही भेटणार नाही भावांनो. त्यासाठी कोणालाही डिमोटिवेट करू नका भावांनो. ज्याचं आहे ते मार्क आहेत भावांनो, त्या ठिकाणी तो जात आहे, तो प्रोसेस करत आहे. ठीक आहे, त्याने बी तुमच्यासोबत तेवढीच मेहनत केली असेल जे की तुम्ही मेहनत केली आहे. ठीक आहे, असं नाही की त्यानं अभ्यास नाही केला असेल, फक्त त्याची काय झालं असेल की स्ट्रॅटजी चुकली असेल की अभ्यास कसा करायचा का नाही हे त्याच्यानं चुकलं असेल भावांनो. पण त्यानं बी तुमच्या एवढंच अभ्यासाला बसला असेल, केला असेल, फक्त त्याची कसं आहे अभ्यासाची स्ट्रॅटजी चुकली असेल आणि तुम्हाला ती स्ट्रॅटजी येत असेल त्याप्रमाणे तुम्ही अभ्यास केला असाल. तर कोणाला डिमोटिवेट करू नका भावा. मी त्याचं नाव नाही दाखवणार, तर नाव नको सांगू मला. तर बघा भावांनो, भावा मला हा म्हणतोय की एकशे सोळा पॉईंट सव्वीस तीनशे अठ्ठावन्न मार्क आहेत. माझा ग्राउंड तीन दहा दोन हजार चोवीसला नाशिकला झाला आहे. तर बघा, ह्या भावाचा ग्राउंड जे आहे एकशे सोळा याला मार्क आहेत आणि तो कॅटेगरी इथं सांगितलं नाही, प- पुन्हा कमेंटमध्ये पुन्हा मी विचारल्यावर म्हणला की ई डब्ल्यू एस आहे म्हणून. तर बघा, ई डब्ल्यू एसचा आहे तो, एकशे त्याला सोळा पॉईंट सव्वीस तीनशे अठ्ठावन्न मार्क आहेत आणि त्याचा ग्राउंड जे नाशिकला झालेला आहे तीन तारखेला. माझ्या गावचा एक जण मला म्हणतोय की तू उगाच फिजिकल आणि मेडिकलला गेलास, तुझा नाही होणार. म्हणजे ह्याला म्हणत आहे म्हण की ह्या गावचा एक मुलगा तुझा एकशे सोळावर ई डब्ल्यू एसला होणार नाही आणि तू उगाच फिजिकल आणि मेडिकलला गेला. हा कधी म्हणला म्हण तीन दहाला, त्या दिवशी ज्या दिवशी याचा ग्राउंड झाला त्या दिवशी म्हणला आहे म्हण. आणि हा जो आहे तो चार तारखेला चार तारखेला मेडिकल फिट आहे भावांनो. चारला तीनला ग्राउंड फिट आहे, चारला मेडिकल फिट आहे. तर तो म्हणत आहे तसं की तुझा होणार नाही, मी फिजिकल आणि मेडिकल जागेवर फिट आहे. बघा, ह्या म्हणत आहे की फिजिकल आणि मेडिकल तीनला ग्राउंड झाला आणि चारला जाग्यावर तो फिट आहे. आणि जो त्याला म्हणतोय ना त्याला मार्क, म्हणजे जो त्याला म्हणत आहे त्याला मार्क आहेत एकशे चौतीस आणि त्याचं ग्राउंड पाच ऑक्टोंबरला होतं, पाच दहाला होता, तो चेस्ट फेल झाला आहे. बघा भावांनो, त्याचा ग्राउंड जे आहे एकशे चौतीस मार्क होते त्याला, तो बी ई डब्ल्यू एसचा आहे आणि त्याचा पाच ऑक्टोंबरला ग्राउंड होता आणि तो चेस्टमध्ये फेल झाला आहे आणि मला डिमोट करत आहे. बघा, डिमोटिवेट ह्याला करत आहे म्हण. तर बघ भावांनो, जसं तू करशील तसं तुला फळ इथंच भोगावं लागेल. ठीक आहे, दुसऱ्याला तू नाव ठेवशील तर तुझं असंच होणार भावांनो. दोन दिवस जायला नाहीत ह्याला, ह्याची लायकी बरोबर दाखवून दिलं.
तसं असतं भावांनो. भावांनो, कुणालाही तुम्ही नावं ठेवू नका, नसतर हो का या कमेंटवणी आपली हाल होऊ शकते भावांनो. बघा, हा सध्या स्थिती ह्यानं मला पाठ पाठवलेला आहे, मेसेज केला होता की भावांनो तो मला डिमोटिव्ह करत होता तीन तारखेपासून, तो उगाच चाललाय असं तसं. तर तो मुलगा जाग्यावर फिट झाला नाशिकला. आणि हा जो आहे दलिंदर तो काय म्हणतोय, त्याला एकशे चौतीस मार्क असून डिमोटिव्ह करतोय, झाला नाही, ह्या नाही त्या नाही. त्यानं स्वतःच बघ ना भावा, तू तुला एकशे चौतीस मार्क आहेत ना, तर तू तर जाग्यावर फिट पाहिजे होता ना. तू तर तू तर रनिंगच्या बी लायकीच राहायला नाही त्या ठिकाणी. ठीक आहे, ह्या या बिचाऱ्याला तू डिमोटिवेट करतो. तुझी लायकी रनिंगची आहे का मला हे एवढंच सांग. तुझी लायकी त्या रनिंगची आहे का मला हे सांग. तुझी लायकी त्या चेस्ट नंबर छात छाताडावर घ्यायची लायकी आहे का तुझी, मला हे सांग. एस एस सी जी डीचा जो चेस्ट नंबर जो असतो तो तो चेस्ट नंबर आपल्या छातीवरती घेण्याची लायकी आपली आहे का हे आधी मोज आणि मग दुसऱ्याला सांग कटाप एवढा जाईल तेवढा जाईल. दुसऱ्याचा कोणी तुम्हाला सांगतो विचार कोणी डिमोटिवेट करू नका. तर वरून असा चप्पल पडतो ना की आपण तोंड दाखवायचं लायकी नाही, काय फायदा बरं. एकशे चौतीस मार्कपर्यंत मेहनत करायची, लोकाला नावं ठेवायचं आणि आपण स्वतः चेस्टमध्ये फेल व्हायचं, अशी भानगडी ही करत आहेत. मी मला कमेंट ही लय वाईट वाटला आणि हा कमेंट सारखीच माझी स्थिती आहे, त्यामुळं भावांनो मी माझ्या स्थितीप्रमाणे बोलत आहे बघा. तर कोणाला तुम्ही नावं ठेवू नका. आर प्रत्येक भरती करणाऱ्याला नावं ठेवतात. हे एकशे चौतीसचा मुलगा आहे, ह्याला कोण नावं ठेवत नाही असं वाटतंय का? ह्याला बी भरपूर गावात असे टोणगे असतील, नावं ठेवत असतील, तर त्यांच्याहून नावं ठेवून का बिघडत नाही. हां, हेच जर मुलगा आहे, याचा चेस्ट वाकही कमी असेल, तो फेल झाला असेल, पण दुसऱ्याला नावं ठेवलं नाही ना, दुसऱ्याला ह्योच भरती करतोय आणि समोरचे भरती करणाऱ्याला नाव ठेवतं, म्हणजे किती दुःखाचा विषय आहे. आपण ज्या स्थितीमध्ये आहे ते समोरचं त्या स्थितीमध्ये आहे, त्याला सेम कंडिशन आहे, आपल्याला बी सेम कंडिशन आली आणि आपण दुसऱ्याला नाव ठेवतो, म्हणजे ही चुकीचं आहे का नाही? तर तसं नका करू. को कोणी बी असू भावांनो, तुम्हाला मार्क खूप आहेत तर तुमचा चांगला चान्स आहे की तुम्ही फिजिकल आणि मेडिकल जर जागेवर फिट झाले तर तुमचं खूप खूप चांगला चान्स आहे की तुम्ही या बारी सिलेक्शन घेत चाल आणि शंभर टक्के होणार मेडिकल फिट असले की. एकशे तीस प्लस, अहो मी म्हणतो एकशे वीस प्लस ज्याला मार्क आहेत ना तो स ओके आहे भावानो. तो जर ग्राउंड आणि मेडिकल फिट झाला आणि एकशे वीस मार्क आहेत त्याचा शंभर टक्के सिलेक्शन आहे. तो जाताना घरी पुणे असो, नाशिक असो, नागपूर असो, मुंबई चेंबूर असो, रायगड असो, ठीक आहे, कुठल्याही आता व्हिडिओ कुठून का बघा नाही, तो जर जाग्यावर फिट असेल, महाराष्ट्राचा असेल, ज जनरल एरियामधनं त्याला जर मार्क एकशे वीस असेल तिली, ठीक आहे, ई डब्ल्यू एसचं सांगत आहे भावांनो मी, आणि त्याला एकशे वीस मार्क आहेत तर तो ओके आहे भावांनो. सगळं करणं कडक आहे त्याचा, त्याचा तो जाताना गुलाल घेऊन जाऊ शकतो भावांनो, गुलाल घेऊन जाऊ शकतो एकशे वीस मार्कवाला. या जे एकशे वीस आहे तो सेफ झोनमध्ये आहे. हेच आहेत की एकशे पंधरा ते एकशे वीसमध्ये ज्यांचा डगमग डगमग चालू आहे, बसतंय ना बसतंय, बसतंय ना बसतंय. आता एकशे सोळा आहेत याला बी, ह्याचं बी तीस चालू असेल, बसतंय ना बसतंय. आणि हे एकशे चौतीस आला मध्येच त्याला पहिल्यापासूनच म्हणत आहे, असं म्हणत आहे, तसं म्हणत आहे, म्हणत होता मला. मी याला इंस्टाग्राम माझी I D B दिली, तर तो इंस्टावर बी मला असंच बोलला, पूर्ण सविस्तर माहिती सांगितला, कॉल केला. आता मी याला नंबर बी दिला, तो मला कॉल करून बी सांगितला. तर तुम्ही असं कोणाला करू नका की डिमोटिवेट होईल. ज्यांना मार्क जास्त आहेत ना त्यांच्या अंगात मस्ती असते, गरमी असते निब्बर, हो का ना, त्यांचं होईल असं त्यांना वाटतंय आणि दुसऱ्याला नावं ठेवायची ज्यांना मार्क कमी आहेत. तसं नसतं भावांनो. बघा माझा माझा स्वतःचा एक्सपिरियन्स सांगतो भावांनो, माझा स्वतःचा. माझ्यासोबत ग्राउंडला, माझा जेव्हा चारला ग्राउंड होतं, माझ्यासोबत ग्राउंडला एकशे बत्तीस मार्काचे दोन पोरं होते भावांनो. ठीक आहे, दोन पोरं होते भाऊ. आणि तुम्हाला सांगतो बघा, आपलं चरित्र जर चांगलं ठेवलं ना, देव भाऊ तुम्हाला कुठं बी क कुठून बी तुम्हाला भाऊ काढून त्यांना चांगल्या स्थितीमध्ये पोचवतो. एक दोन एकशे बत्तीसचे होते भावांनो, माझ्या एक ग्रुपलाच होता एक, त्याला रिमेडिकल भावांना भेटले, तो फिट होईल होईल बी उद्या, ठीक आहे, एकशे बत्तीसवाला. परत त्याला जाग्यात रिमेडिकल भेटला. आणि आणि दुसरा होता, दुसऱ्या ग्रुपला होता, तो बी एकशे बत्तीस मार्कावर आहे. आणि त्याला जे आहे का नाही रिमेडिकल भेटून भावांनो, डॉक्टरचा काय झाला होता, रिमेडिकल भेटून त्यांनी निकाल लावला होता की सहा पोरं अनफिट आणि ठीक आहे, आणि आठ पोरं जी आहे फिट झाली जाग्यावर. असा दोन नंबर टेबलवाला पाच दहाला रिझल्ट लावला. पुन्हा भावांनो त्यांना एवढं सांगून का नाही पुन्हा गेलता, तर एका कॉन्स्टेबलसोबत तो एकशे बत्तीस मार्कावाला जात होता. तर तो थोडीशी रिक्वेस्ट केला, सर माझं बघा सर, आई चार्टमध्ये तो त्याला पॉईंट दिलता, सगळं ओके आहे सर, मी आता माझी लास्ट भरती आहे असताना रिक्वेस्ट केला. तर भावांनो तर डॉक्टर तिथूनच आला, योगायोग डॉक्टर तिथूनच आला, जात होता. तर त्याला आतमध्ये बोलवून भावांनो त्याचा जे आहे रिपीट म्हणजे चेक केला थोडंफार. तर त्या ठिकाणी थोडंफार चेक केल्यानंतर तो पण म्हणजे आमचा बी डॉक्टर आला होता, पंजाबी डॉक्टर, तो जरा बोलून करून चेक करून भावांनो त्याचा डबल चेक केलं आहे आणि तो त्या ठिकाणी जागेवर फिट झाला भावांनो, लगेच लगेच अनफिटचं फिट केलं लगेच. असं नशीब लागतंय भावांनो, असं व्हायला पाहिजे. तर तो मला म्हणतोय भावा मी कुठं तर कोणाची तर मदत केलेली, मला आता पुण्य भेटला, असं म्हणतोय भावांनो. तर तुम्ही असं ठेवा, पण सगळ्यापासून चांगलं राहा भावांनो, तुमचं चांगलं शंभर टक्के होतंय. उगटच तोंड वाकडं करून भावांनो, मार्क जास्त आहेत तोंड वाकडं करून लोकाला काय बी म्हणू नका, तर तुमची अशी स्थिती होईल भावांनो. बघा मान्य आहे ह्याच्यासोबत होईल न होईल ती गोष्ट वेगळी आहे. एकशे सोळा एकशे सोळा मार्क आहेत, होईल न होईल ते नशिबाचा खेळ आहे, होऊ शकतो न होऊ बी शकतो, ठीक आहे. तरी पर असं सांगून स्वतःच्या पायावर नुकसान केले असं लोकाला म्हणायचं आणि स्वतः आपण हाईटला बाहेर निघायचं. आता हाच मुलगा त्याला म्हण कधी म्हणला तर भाऊ तुझी लायकी तर आहे का चेस्ट नंबर छाताडावर घालायची एस एस सी जी डीची एकशे चौतीस मार्क तुला कोण विचारणार? एकशे चौतीस तिथं मार्क विचारतात का जी डीला फिजिकल छाती मापताना मार्क सांग किती आहे तुझ्या मार्कावर घेतो छाती, नाही विचारत. पोरगं फिट तर ते फिट नसतं जा घरी, आहे का नाही? तर असं कोणाला डिमोटिवेट करू नका. आजचा व्हिडिओ एवढं सांगायचं होतं फक्त या कमेंटवरद्वारेच. तुम्हाला नाव नाव दाखव, मग नावला मी डॅश केले भावानं. बघा असं कोणी कोणासोबत सांगू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.